LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
कुडची पोलीस स्टेशन कडून चिंचली यात्रेत पाच चोरांना अटक. रायबाग तालुक्यातील चिंचली यात्रेदरम्यान गोंधळ घालून चोरी करणाऱ्या पाच चोरट्यांना कुडची पोलिसांनी अटक केली आहे. पी एस I Pritam Nayak यांनी तात्काळ कारवाई करत दोन आरोपींना प्रत्यक्ष पकडले. तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रमोद शांतीनाथ शेट्टी, राहणार चिंचली, यांनी तक्रार दिली की आरोपींनी त्यांना मारहाण करून पन्नास रुपये व मोबाईल हिसकावला. तसेच त्यांच्या मित्राच्या घरावर दगडफेक करून दरवाजा तोडत सोन्याचे दागिने व रोख रक्कम लंपास केली. गुन्हा क्रमांक बत्तीस हायफन दोन हजार सव्वीस अन्वये बी एन एस हायफन दोन हजार तेवीस कलम तीनशे दहा दोन व शस्त्र कायदा कलम सत्तावीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. तपासात नऊ आरोपींची ओळख पटली असून आतापर्यंत पाच जणांना अटक करून न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आले आहे. आरोपींकडून दोन मोबाईल, सुमारे पाच ग्रॅम सोन्याचा हार, रोख रक्कम व एक जांबा जप्त करण्यात आला. या कारवाईत C P I Ratankumar Jidgyal, P S I Pritam Nayak व त्यांच्या पथकाने महत्त्वाची भूमिका बजावली.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.